मी कोंडीबा धोंडू पानसरे, मुक्काम पोस्ट मढ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी तुम्हाला रंगलो रंभेच्या रंगमहाली एक पॅरेग्राफ म्हणून दाखवणार आहे. ऐका. लक्ष कशी दुर्बुद्धी आठवली तुला की तू तमासगिरीन बाईच्या नादी लागलास, दारू पिऊ लागलास. अरे मला पाहताच बायकांचा डोक्यावरचा पदर खाली ढळत नव्हता. माझी इज्जत कमी केली. लक्ष कशी दुर्बुद्धी आठवली तुला की तू तमासगिरी बाईच्या नादी लागला. ना देसाई क्रोध सुडाची प्रतिज्ञा, त्याच्यातला एक भाग सांगतो. मंजुळा, आभाळ कोसळल्याप्रमाणे झालाय. त्या घरभेदी शिरक्यांनी आपल्या सिंहासनावर रखरखीत निखारे ओढण्याचा प्रयत्न केला नसता तर तुला मला अशी रानमार त्याची वेळ आली.